माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एकच ध्यास, दिव्यांगाचा सर्व गुण विकास. Register number F0027932ARN. दिव्यांग आधार विकास बहुउद्देशीय सेवा संस्था, औरंगाबाद, महाराष्ट्र राज्य. भव्य महाआक्रोश आंदोलन दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता. स्थळ: दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालय, चर्च रोड 3, पुणे. प्रमुख मागण्या: 1. दिव्यांगांना मानधन 6,000 रुपये करावे. 2. महाराष्ट्रातील सर्व महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायत यांचा 5% राखीव निधी दिव्यांगांचा निधी तात्काळ वाटप करावे. 3. दिव्यांगाच्या सर्व मुलांचे शिक्षणाकरिता लागणारी सर्व फी माफ करून त्यांचा शैक्षणिक खर्च शासनाने करावा, जेणेकरून दिव्यांगांना जीवन जगण्यास सोयीस्कर होईल. 4. 40% ते 80% दिव्यांगांना 6,000 व 80%च्या वरील दिव्यांगांना 10,000 रुपये मानधन अनुदान देण्यात यावे. धन्यवाद.
नमस्कार. सामाजिक व शासकीय घडामोडी नंबर 1चे वृत्तपत्र, शब्दांना सत्याची धार, सोशल मीडिया, विदर्भ शासन, संपादक नवेद सय्यद, पत्ता पठाणपुरा, दर्यापूर, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती, pin 444803. Email vidarbhashashashn@gmail.com. Facebook VIDARBHASHASHN. Mobile number 9763631439. राज्यातील अपंगांचा जीवनावश्यक मागण्यांसाठी अपंग कल्याण आयुक्त पुणे यांच्या दालनात ठिय्या आंदोलन. अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे ज्येष्ठ नेते सुधाकर काळे यांच्या नेतृत्वात संपन्न. अमरावती प्रतिनिधी. राज्यातील अपंगांचा जलद गतीने विकास व्हावा याकरिता राज्य व केंद्र शासनाने अनेक शासन निर्णय निर्गमित केलेले असता प्रशासनातील काही भ्रष्ट व कामचोर अधिकारी व कर्मचाऱ्यांमुळे अनेक अपंग योजना व सवलतीपासून वंचित राहत आहेत. म्हणून अपंगांना सामाजिक संघटनेचे ज्येष्ठ नेते श्री सुधाकर काळे यांच्या नेतृत्वात अपंग कल्याण आयुक्त कार्यालय पुणे यांच्या दालनात दिनांक 3/1/2025 रोजी अपंगांचे ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले होते. आंदोलनाची दखल घेता माननीय अपंग कल्याण आयुक्त यांना बैठक घेऊन सर्व मागण्या निकाली काढून लवकरात लवकर आपणास कळविण्यात येईल असे लेखी पत्र देण्यात आले. निवेदन देतेवेळी सुधाकर काळे, अपंग ज्येष्ठ अ.ज.त. बाळासाहेब लांडे, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष जाकीर शेख, राज कार्याध्यक्ष लक्ष्मण वाघे, राज संपर्क प्रमुख शेख कलीम, राज सचिव राज शाह, राज महासचिव गणेश मगर, राज्य मयूर पाटील, राज्य उपाध्यक्ष कुणाल झालटे, राज्य उपाध्यक्ष कृष्णा राऊत, राज्य उपाध्यक्ष शाकीर अन्सारी, मुंबई अध्यक्ष सय्यद फैजल, कोकण विभाग प्रमुख नूर चौधरी, औरंगाबाद विभाग प्रमुख अखिल शेख, ज्येष्ठ राज्य राहुल वानखडे, शेख रुस्तम, मोहम्मद इलियास, मोहम्मद राझिक, फारुख शाह, नासिर बेग, कांचन कुकडे, करामत शाह हे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. धन्यवाद.